हाय मंडळी, नमस्कार. मी Indubai Kale बोलते. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज अख्ख्या मसूरची भाजी करणार आहे. म्हणजे बघा हे कशी करते मी. स्वच्छ अख्खी मसूर धुवून घेतलं दोन चार पाण्याने. दोन चार पाण्याने अख्खे मसूर धुवून घेऊन मी आता एक टोमॅटो टाकून कुकरला ठेवलं. डायरेक्ट करायचं म्हणलं तर कसं होते, डायरेक्ट केलं ना भाजीला चव नाही लागत, त्याच्यामुळं ना असं मी कुकर लावून घेतले. हे बघा कुकरला मस्तपैकी शिजवून घेतले. चांगलं शिजले कुकरला. चांगलं शिजलं ना तरच आपल्याला भाजीला ते चव उतरतं. बा अख्खा मसुराची त्याच्यामध्ये रसकी उतरते, चवीला चांगलं लागतं. हे बघा कांदा, कढीपाला, कोथिंबीर, लसूण, टोमॅटो सगळं मी असं ह्या पद्धतीनं बारीकपैकी चिरून घेतले. मग गॅसवरती कढई ठेवले तापत, कढई तापले. हे बघा बघू शकता, तेल आपापल्या अंदाजानुसार तेल टाकून घ्यायचं. तेल टाकले मी, तेल गरम झालं. तेल गरम झाल्यावरती एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतला मी. एक दालचिनीचा तुकडा टाकला. मग दालचिनीचं गरम झालं ना मोहरी टाकून घेतले. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. हे बघू शकता तुम्ही. आणि भाजीला सगळं हे असलं तरी चव लागतं. आणि तुम्ही कसं तुम्हाला वाटण टाकून घ्यायचं असेल तर तुम्ही वाटण टाकून घेऊ शकता. मी काय वाटण बिटण टाकले नाही, काही नाही. वाटण टाकलं नाही, कशा शेंगदाण्याचं वगैरे कूटबीट काही टाकलं नाही. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. मी थोडासा हिंग टाकले, कढीपाला, लसूण हे वाटलेलं सगळं टा साहित्य टाकून घेतलं. हे का कांदा पण टाकून घेतले. चा सगळं व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यासाठी थोडासा मीठ टाकले मी कांदा नरम होण्यासाठी. मग कांदा नरम व्हायला जरा मीठ टाकलं ना कांदा व्यवस्थित नरम होतं आहे. आणि चांगला कांदा परतून घ्यायचा व्यवस्थित. कांदा परतला ना तर भाजीला आपल्या चव येते चांगली. आणि त्याला कच्चा पण जातो, त्याचा वास येत नाही कच्चा, व्यवस्थित लागते. असं भाजून घ्यायचं. आणि हे बघा मी टोमॅटो पण मस्त एकच नंबर बारीक चिरून घेतला होता. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो पण त्याच्यात टाकला. त्याच्यावरती हळद आणि लाल तिखट टाकून घेतला. चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. तुमच्याकडं जे बी साठवणीचा मसाला आहे ते तुम्ही टाकून घेऊ शकता. मी हे बघा असं ह्या पद्धतीने टाकून घेतले. तुम्ही पण असं टाकून घेऊ शकता. धना पावडर पण टाकून घेतले. धना पावडर, गरम मसाला, जिरा पावडर हे तुम्ही काही पण टाकून घेऊ शकता. माझ्याकडं थोडासा एव्हरेस्टचा पा मसाला होता, ते तुम्ही टाकून घेतले व्यवस्थित. आणि सगळं परतून झाल्यावरती हे बघा असं मसूर मी कुकरला लावून घेतलेले मसूर जे होते ना ते टाकून घेतलं चांगलं व्यवस्थित कढईमध्ये. कढईमध्ये टाकून घेऊन चांगलं परतून घेतलं. चांगलं माझं मस्त असं ग्रेव्ही व्हायसारखं झालं होतं. टमाटो बिमाटो बारीक विरघळलं होतं. बारीक तेलामध्ये विरघळल्यावर मी असे हे वरून टाकले. वरून टाकल्यावर चवीला एकच नंबर लागतं चांगलं. अप्रतिम असं लागते भारी भाजी. हे बघा वरती तरी पण कसं आल्या, कसं कट दिसतं, एक नंबर लाल कलर आला भाजीला.
च चवदार भाजी अशी होते. तुम्हाला तुम्ही डायरेक्टसुद्धा करू शकता, पण डायरेक्ट केलं कसं कुकरला आपल्या शिट्ट्या घेताना शिट्ट्यानुसार ते सगळी वाफ निघून जाते, मग त्याच्यातला वास जातं, मसाल्याचा वास गेल्यानंतर भाजीला चव राहत नाही. म्हणून असं ह्या पद्धतीनं अगोदर हे करून घ्यायचं, शिजवून घ्यायचं, कुकरला लावून शिजवून घ्यायचं. कुकरला लावून शिजवून घेऊन तर मग नंतरच आपलं हे करायचं, टाकून घ्यायचं फोडणीमध्ये. मग कोथिंबीर टाकले, मसाला टाकून घेतले. ताट आपले चांगलं हे झालं आहे. हे बघ बघा शकता ताट मस्त असं ताट जेवण्यासाठी ताट तयार आहे. या जेवायला जेवण करू. हे बघा बघू शकता भारी असं आपलं आजचं जेवण झालं. गवारीची सुकी भाजी पण केली होती, जवसाची चटणी, ज्वारीची भाकर, भात, कांदा हे सगळं चिरून ठेवले मी. भात माझ्या इंद्रायणी तांदळाचा भात आहे, त्याच्यामुळे थोडंसं चिकट झालं आहे. आणि प्लेटमध्ये हे बघा ताटात काढून घेतले. तर वरून कोथिंबीर सर्व केल्या तर भाजी एक नंबर लागते खायला. जेवणासाठी आता आपला ताट तयार आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने केलाय का नाही कधी करा तुम्ही. केल्यानंतर ही भाजी चवीला भारीच लागते खायला, हे त्याचं काय वादच नाही. मसूर डाळ पेक्षा ही भाजी अख्खी मसूरची भाजी चवीला भारी लागते चांगली. आणि कसं हे सगळ्या कडधान्य खाया खायल्यापेक्षा चांगलं असते. आता भाज्या जास्तीच्या महाग आहेत, भाज्या त्या भानगडीत पडण्यापेक्षा आता हे कडधान्याच्या भाज्या खाल्लेलंच परवडते. आणि हे भाज्या चांगलं पण असते ते शरीराला आपल्या पोष्ट पोषण देते, ते पौष्टिक असते. तर हे स सगळ्या भाज्यामध्ये काय काय असतं हे ते काय विटामिन फायबर बिबरमध्ये ते असतं. हे बघा जेवायला ताट सजलेलं आहे मस्त, एक नंबर झालं जेवणाचा. आम्ही सगळे बघा जेवायला बसलो, या जेवायला. आणि हे बघा आजचा ब्लॉग कसा वाटला काय नाही मला कमेंट करून सांगा. लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा. ह्या नवीन असतात सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. माझी मुलगी, सून, मी सगळे जेवायला बसले, मस्त असं जेवण करतोय बसून. बघू शकता हे सून आहे, ही मुलगी आहे. आमची चव पण तिथं वरती बसून काहीतरी दाखवते. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.